नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र ही संतांची, भक्तीची आणि परंपरेची भूमी आहे. आषाढी एकादशीला लाखो वारकरी पंढरपूर येथे विठुरायाच्या दर्शनासाठी जातात, तर जगभरातून भाविक शिर्डी येथे साईबाबांच्या दर्शनासाठी येतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील प्रमुख तीर्थक्षेत्रांची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत, जी स्पर्धा परीक्षांसाठी अत्यंत महत्त्वाची आहे. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला सुरुवात करूया.
नमस्कार. चला, आज आपण महाराष्ट्राच्या आध्यात्मिक नकाशावर एक फेरफटका मारूया. ही एक अशी व्हर्च्युअल यात्रा आहे ज्यात आपण महाराष्ट्रातली प्रसिद्ध देवस्थानं आणि ती नेमकी कोणत्या जिल्ह्यात आहेत हे एकदम सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. कधी विचार केलाय की महाराष्ट्राच्या आध्यात्मिक नकाशावर नेमकं काय असेल? कारण इथल्या प्रत्येक कोपऱ्यात एक वेगळी श्रद्धा आहे, एक वेगळी परंपरा आहे. चला तर मग या नकाशावरची काही महत्त्वाची ठिकाणं आपण शोधूया. आपल्या या यात्रेची सुरुवात आपण राज्याच्या पूर्वेकडील भागातून म्हणजेच विदर्भ आणि मराठवाड्यातून करणार आहोत. ह्या भूमीचा संबंध थेट रामायणाशी आहे, कारण आपलं पहिलं ठिकाण प्रभू रामचंद्रांच्या पदस्पर्शाने पावन झालेलं आहे. तर हे ठिकाण आहे नागपूर जिल्ह्यातलं रामटेक. असं मानलं जातं की वनवासात असताना प्रभू श्रीरामांनी याच ठिकाणी विश्राम केला होता आणि म्हणूनच या जागेला रामटेक असं नाव मिळालं आणि हे एक मोठं तीर्थक्षेत्र बनलं. बरं, विदर्भातून आता आपण वळतोय मराठवाड्याकडे. इथे आहे माहूर, देवीच्या 3.5 शक्तिपीठांपैकी एक अतिशय महत्त्वाचं स्थान. या जागेला प्रचंड धार्मिक महत्त्व आहे, हे नक्की. हो, हे माहूर आहे नांदेड जिल्ह्यात. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, हे महाराष्ट्रातल्या देवीच्या 3.5 शक्तिपीठांपैकी एक पूर्ण पीठ आहे. इथे रेणुका मातेचं वास्तव्य आहे. यानंतर आपण येतोय बुलढाणा जिल्ह्यातल्या शेगावला. संत गजानन महाराजांच्या वास्तव्याने पावन झालेलं हे ठिकाण आज लाखो भाविकांचं एक मोठं श्रद्धास्थान बनलं आहे. आता आपला पुढचा थांबा आहे औरंगाबाद जिल्ह्यातलं पैठण. संत एकनाथ महाराज की जय असा गजर आपल्याला इथे हमखास ऐकू येतो, कारण ही त्यांची कर्मभूमी आहे. चला, आता आपला प्रवास जरा उत्तर महाराष्ट्राकडे नेऊया, जिथे आणखी एक महत्त्वाचं देवस्थान आणि एक शक्तिपीठ आपली वाट पाहतंय. अहमदनगर जिल्ह्यात आहे शनी शिंगणापूर. खरं सांगायचं तर हे खूपच अनोखं देवस्थान आहे. इथे शनिदेवावर लोकांची इतकी अफाट श्रद्धा आहे की गावातील घरांना आजही कुलूप किंवा दरवाजे नाहीत. अच्छा, आपण मगाशी माहूरच्या वेळी शक्तिपीठांचा उल्लेख केला होता, बरोबर? तर ही 3.5 शक्तिपीठांची संकल्पना नेमकी आहे तरी काय? चला ती थोडी समजून घेऊया. असं मानलं जातं की जिथे जिथे देवी सतीचे अवयव पडले तिथे शक्तिपीठे तयार झाली. तर महाराष्ट्रातली 3 पूर्ण शक्तिपीठे म्हणजे माहूरची रेणुका माता, तुळजापूरची तुळजाभवानी आणि सप्तशृंगीची देवी.
आणि याच शक्तिपीठांपैकी एक म्हणजे सप्तशृंगीगड. हे नाशिक जिल्ह्यात आहे. 7 शिखरांवर वसलेलं हे देवीचं स्थान एक अत्यंत जागृत देवस्थान मानलं जातं. चला, आता पश्चिम महाराष्ट्राकडे जाऊया. हा भाग तर भक्ती परंपरेचा, विशेषतः वारकरी संप्रदायाचा केंद्रस्थानच आहे आणि इथे राज्यातली काही सर्वाधिक भेट दिली जाणारी देवस्थानं आहेत. पुणे जिल्ह्याबद्दल तर काय बोलायचं, हा तर जणू वारकरी संप्रदायाचं माहेरघरच. इथे संत तुकाराम महाराजांचं देहू आहे, तर संत ज्ञानेश्वर माऊलींची समाधी असलेलं आळंदीही आहे. आणि हो, खंडोबाचं प्रसिद्ध देवस्थान जेजुरीसुद्धा या जिल्ह्यात आहे. पुण्यानंतर आता आपण थोडं दक्षिणेकडे सरकूया, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये. इथे आहे ज्योतिबाचा डोंगर, ज्याला महाराष्ट्राचा दख्खनचा राजा असंही मोठ्या श्रद्धेने म्हटलं जातं. आता आपण महाराष्ट्राच्या दोन सगळ्यात महत्त्वाच्या आणि तितक्याच प्रसिद्ध देवस्थानांकडे वळूया. ही ठिकाणं तर सगळ्यांनाच माहीत आहेत, पण त्यांचे जिल्हे कोणते यात मात्र हमखास गोंधळ होतो. हे वाक्य अगदी मनावर कोरून ठेवा. पंढरपूर आहे सोलापूर जिल्ह्यात आणि तुळजापूर आहे उस्मानाबाद जिल्ह्यात. हा फरक खूपच महत्त्वाचा आहे. तर हा फरक कायमचं लक्षात ठेवायचा. विठ्ठलाचं पंढरपूर हे सोलापूर जिल्ह्यात आहे आणि आई तुळजाभवानीचं तुळजापूर उस्मानाबाद जिल्ह्यात आहे. अनेकदा लोकांचा यात गोंधळ होतो, पण आता तो होणार नाही याची खात्री आहे.
चला तर मग पटकन एक उजळणी करूया. आत्तापर्यंत आपण जी महत्त्वाची ठिकाणं आणि त्यांचे जिल्हे पाहिले ते एका नजरेत बघूया, म्हणजे सगळं पक्कं लक्षात राहील.
या सगळ्या ठिकाणांकडे पाहिल्यावर एक गोष्ट तर नक्कीच लक्षात येते की रामटेकपासून पंढरपूरपर्यंत आणि माहूरपासून नाशिकपर्यंत ही श्रद्धास्थानं संपूर्ण महाराष्ट्राला एका अदृश्य पण मजबूत अशा आध्यात्मिक धाग्यात बांधून ठेवतात.
आणि जाता जाता एक विचार, ही सगळी पवित्र स्थळं म्हणजे फक्त प्रार्थना करण्याची ठिकाणं आहेत की त्यातूनच महाराष्ट्राची खरी सांस्कृतिक ओळख घडते? विचार करण्यासारखा प्रश्न आहे, नाही का? चला भेटूया पुढच्या वेळी.
लवकरच महाराष्ट्राच्या इतिहासाला आपण सुरुवात करणार आहोत. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.